आज आणि उद्या भाजपची दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या रणनीती संदर्भात ही बैठक आयोजित केली आहे. यावेळी मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या कामांचा सुद्धा आढावा घेतला जाणार आहे. खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ आज दिल्लीमध्ये इंडिया आघाडीतर्फे जंतर मंतरवर आंदोलन केलं जाणार आहे. संसद भवन ते विजय चौकापर्यंत हा मोर्चा काढला जाईल. शेतकरी सन्मान योजना, पीक विमा योजना, दिव्यांग निधीबाबत आज बैठक पार पडणार आहे. पालकमंत्री दादा भुसे नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही बैठक घेतील. सुधाकर बडगुजर यांच्यासाठी आज पुन्हा एकदा चौकशी असणार आहे. पहिल्यांदा त्यांची एसीबी चौकशी करेल, त्यानंतर क्राईम ब्रांचकडून त्यांची चौकशी केली जाणार आहे. एसीबी चौकशी ही सुधाकर बडगुजर यांची केली जाईल आणि त्यांना कार्यालयामध्ये हजर राहण्याचे आदेश दिले गेले. नाशिक महापालिका कोरोनाविरोधात लढा देण्यासाठी सज्ज झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि आरोग्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा घेतलाय. कोरोना संशयितांच्या चाचण्या आजपासून केल्या जाणार आहेत. देशभरात प्रसिद्ध असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा यात्रेला सुरुवात झाली आहे. यंदा ही यात्रा 15 दिवस सुरू राहणार आहे. या यात्रेचं मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे अश्व आणि अश्वप्रेमींसाठी सध्या या ठिकाणी संपूर्ण देशभरातून इथे खरेदी होताना दिसते. शिवाजी विद्यापीठाची अधिसभा आज कोल्हापुरातील राजर्षी सभागृहामध्ये सुरू होणार आहे. सभेमध्ये विद्यार्थी हित लक्षात घेऊन क्रीडा विभाग, परीक्षेतील प्रश्न आणि नवीन शैक्षणिक धोरण या संदर्भात चर्चा केली जाणार आहे.